तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आपल्या the life of Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर पावसाचे दिवस आहेत आणि बाहेर असं मस्त पाऊस पडत आहे. तर आज या पावसाच्या निमित्ताने काहीतरी एक चांगला बेत झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतो एक साध्या आणि सोप्या आणि सरळ पद्धतीमध्ये एक ही आजची भजी कशी बनवली जाते ती. आणि म्हणजे आम्ही आजचा भजीचा रे बेत आखलेला आहे, तर तो बघूया ही भजी आता कशी बनते आणि कुठल्या प्रकारची ही भजी आहे ती, कारण आम्ही फर्स्ट टाइम ही भजी बनवतो. तर तुम्हाला पण दाखवतो की ही भजी कशी आहे ती आणि कशा प्रकारे बनते ती. काही याच्यामध्ये नवीन असं नाही, पण एकदम सिम्पलरित्या आणि सोप्या पद्धतीने आम्ही बनवणार आहोत. तर चला आपण जाऊया या आजच्या या भजीच्या रेसिपीकडे. तर बघा मित्रांनो, आपण जी आज भजी बनवणार आहे त्यासाठी आपण भजीसाठी घेतली आहेत इकडे ती ही आहेत ओव्याची पानं. म्हणजे आज आपण ओव्याच्या पानांची भजी बनवणार आहोत. तर बघा इकडे आम्ही जे पंधरा ते वीसची ओव्याची पानं घेतली आहेत, मस्त साफ करून घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून पण घेतलेली आहेत. तर बघा आपण या ज्या भजीसाठी आपण सर्व साहित्य घेतलेले इकडे आहेत ही ओव्याची पानं, एक वाटी आपण बेसन घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे एक चमचा. तर बघा हे सर्व आपण आता साहित्य घेतलेलं आहे. तर चला आपण जाऊया आता या भजीच्या रेसिपीकडे. तुम्हाला एकदम सोप्या आणि सरळ पद्धतीमध्ये दाखवतो की ही भजी कशी बनवतात ती. तर सर्वप्रथम आपण जे बेसन घेतलं ते बेसन आपण आता मिक्स करून घेणार आहोत. तर हे बेसन आणि त्याच्यामध्ये आपण जे सर्व पदार्थ घेतलेले आहेत, म्हणजे खास करून मीठ, हिंग आणि हळद आणि लाल तिखट, ते सर्व आता अशा प्रकारे थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर थोडं त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला बेसन थोडं थोडं मिक्स करायचे आहे. बेसन हे मिक्स करताना एक काळजी घ्यायची ते म्हणजे बेसन बेसनची लेअर ही आपल्याला घट्टच ठेवायची आहे, कारण जर ती पातळ झाली तर जे आपले ओव्याची पानं आहेत त्याला ती बेसनची लेअर बरोबर लागणार नाही. त्यामुळे बेसन मिक्स करताना बेसनचे मिश्रण हे पूर्ण घट्ट ठेवायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपले आता हे बेसन पूर्णपणे मिक्स करून झालेलं आहे आणि तुम्ही त्याची लेअर पण बघितली असेल कशी झाली ती. तर बघा हे बेसन आणि आपण घेतलेली ही ओव्याची पानं. तर चला आपण जाऊया आता पुढे रेसिपीकडे.
तर सर्वप्रथम बघा आपण इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर गॅस स्लो करून घ्यायचे आहे आणि आपण जी ओव्याची पानं घेतलेली आहेत ते ओव्याची पानं अशा प्रकारे बेसनमध्ये मिक्स करून हलक्या हाताने कढईच्या आतमध्ये म्हणजे तेलामध्ये सोडायचे आहेत. तर सोडतावेळी काळजी घ्यायची आहे ती म्हणजे की तेल आपल्या अंगावर उडू नये, त्यासाठी आपण हे एकदम हलक्या हाताने अशा प्रकारे कढईमध्ये सोडायचे आहेत. तर बघा इकडे आपण तीन ते चार ओव्याच्या पानांची भजी आपण तेलात सोडलेली आहे. तर बघू शकता भजी अशी सोडल्यानंतर लगेच पलटी नाही करायची आहे, त्यांना थोडे वर येऊन द्यायचे आहे. तर अशा प्रकारे वर आल्यानंतर हलक्या हाताने अशी भजी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे, म्हणजेच भजी आपली दोन्ही साईड दोन्ही साईडून चांगल्या प्रकारे शिजली जाणार. आणि आपण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सोडाचा वापर नव्हता केला तरीसुद्धा बघू शकता की आपली भजी कशी मस्त फुगलेली आहे ती. आणि आपली जी बेसनची लेअर होती ती पण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ही बेसनची कोटिंग या आपल्या ओव्याच्या पानांना लागलेली आहे आणि आपल्या आता भजी कशी मस्त तेलामध्ये शिजलेली आहे ती. बघा अशा प्रकारे हलक्या हाताने दोन तीन वेळ पलटी करून ही भजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर बघा आपली भजी आता लगभग आता रेडी झालेली आहे. म्हणजे पहिला आपला हा घाणा आहे तो आता रेडी होत आलेला आहे. तर बघू शकता कशा प्रकारे ही भजी आता शिजलेली आहे ती आणि त्याची लेअर पण बघा किती सुंदर आणि अप्रतिम वाटते ती. बघा आणि दिसायला पण एकदम छान दिसते. तर बघा मित्रांनो, तुम्हाला दुसऱ्या पण भज्या सोडून दाखवत आहे. तर आपण जे ही भजी तयार करण्यासाठी जे मिश्रण वापरले होते त्यामुळे खास करून जे ओव्याची पानं आहेत त्यामुळे या भजीला अलग फ्लेवर येतो आणि उत्तम प्रकारे ही भजी लागते. तर बघा, बाहेर असा रिमझिम पाऊस पडत आहे आणि रिमझिम पावसामध्ये अशा प्रकारची भजी बनले तर ही भजी खाण्याचा आनंद खूप वेगळाच असतो. तर नक्कीच तुम्ही पण अशी भजी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की ही भजीची रेसिपी कशी आहे ती. तर बघा, हे दुसरं आपला आपण घाणा आता सोडलेला आहे आणि कशा प्रकारे ही भजी आता मस्त आपण शिजून घेत आहेत ते. बेसनचं मिश्रण घट्ट असल्यामुळे तुम्ही या भजीची लेअर पण बघू शकता. आणि पावसात अशा प्रकारे भजी खाण्याचा आनंद खूप वेगळाच असतो. खूप स्वादिष्ट आणि चविष्ट लागते ही भजी. तर बघा, अशा प्रकारे आता आपला दुसरा घाणा पण आता रेडी झालेला आहे. एक साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये ही लवकरात लवकर आपण घरी भजी बनवू शकतो. तर आता दुसरा पण आपला भज्यांचा घाणा रेडी झालेला आहे आणि तो पण आपण आता काढून घेणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, आपली ही आता ओव्याच्या पानांची भजी रेडी आहे. तर बघा, पाऊस पडतो बाहेर आणि मस्त आम्ही आज बेत केलेला होता आणि एक नवीनच रेसिपी तुमच्यासमोर आणली. तर बघू शकता, ही मस्त साधी सरळ आणि सोपी रेसिपी आज आम्ही केली आणि खास करून भजी एकदम मस्त आणि छान दिसते आणि छान टेस्ट पण छान लागते. तर पावसाच्या वातावरणामध्ये अशी स्वादिष्ट भजी खूप टेस्टी लागते आणि तुम्ही पण ट्राय करून बघा अशी ही स्वादिष्ट भजीची रेसिपी आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपला हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भजीची रेसिपी आवडल्यास कमेंट करा तर विसरूच नका. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या या, या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. तर चला भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि एन्जॉय, बी हॅपी.